दर्यापूर तालुक्यात लहुजी शक्ती सेना व समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पणाच्या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्टँड चौक, दर्यापूर या ठिकाणी करण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन सुधाकर पाटील भारसाकळे, अध्यक्ष दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी, कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष मिसाळ, उपाध्यक्ष रोहिणी फाउंडेशन दर्यापूर, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुनील गावंडे, सभापती खरेदी विक्री दर्यापूर, ज्येष्ठ पत्रकार तथा प्रेस क्लबचे सचिव गजानन देशमुख, सागर कलाने, महासचिव प्रदेश काँग्रेस सारंग वाघमारे, ईश्वर बुंदेले, प्रदीप चोरे, दिनेश ठाकरे, शांताराम इंगळे, मंगेश माकोडे, दीपक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विनोद सरकटे, श्रमिक चव्हाण, सचिन झाकाडे, पप्पू सरकटे, कुलदीप सावळे, अंबादास सरकटे, प्रभाकर इंगळे, दीपक सरकटे, राजेंद्र सरकटे, ईश्वर खंडारे, रवी सावळे, सुधीर तायडे, संजय सरकार, नंदकिशोर सोनवणे आदींनी उपस्थित राहून आद्य क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या प्रतिमेला हारार्पण केले. प्रमुख पाहुण्यांनी आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्याबद्दल मार्गदर्शन केले. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व कार्यक्रमाचे संयोजक बंडू इंगळे यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक तायडे, आभार सीताराम खंडारे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विजय खंडारे, श्रीकृष्ण स्वर्ग, पवन खंडारे, सागर खंडारे, रमेश पातोडे, अक्षय खंडारे, श्याम खंडारे, किरण कलाने, उत्तमराव वाघमारे, हरीश राजे, शुभम खंडारे, अमित वानखडे यांनी परिश्रम घेतले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.